सगळ्या जगामध्ये महिलांचा सन्मान करण्याच्या संबंधीचा दिवस या दिवशी एक काम माझ्याकडनं सुद्धा झालं मी महाराष्ट्राचा फरमुख होतो त्यावेळी देशामध्ये पहिल्यांदा महिला धोरण हे आम्ही नेहरू सेंटर नावाच्या संस्थेमध्ये जाहीर केले आणि ते जाहीर करत असताना देशाचे उपराष्ट्रपती हे त्या ठिकाणी आले त्या धोरणामध्ये काही गोष्टी होत्या एक तर महत्वाची गोष्ट अशी होती की अधिकार हातामध्ये देण्याच्या संबंधीची कल्पना त्या महिला धोरणात असतात कर्तृत्व हे फक्त पैशांच्याकडेच असं असं नाही कर्तृत्व हे महिलांच्या मध्ये सुद्धा असतं ते कर्तृत्व दाखवण्याची संधी आणि अधिकार हा त्यांना द्यायला हवा आज आपण ज्या कुणालाही जुन्या पिढीच्या माणसाला प्रश्न विचारला की देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाचं काम समस्त भरणाला करणारा प्रधानमंत्री या देशात कोण होऊन गेला तर लोक उत्तर देतात इंदिरा गांधी म्हणजे इंदिरा गांधी एक महिला भारतासारखा देश समस्त भरणाने चालू शकतो आणि जगामध्ये या देशाचा नावलखी पद होतात याचा अर्थ आहे की कर्तृत्व दाखवण्याची संधी महिलांना मिळाली तर महिलासुद्धा अतिशय उत्तम काम करत असतात आणि म्हणून त्यांचा सन्मान हा सगळ्या जगामध्ये केला जातो हा त्यांचा जागतिक मनसांचा दिवस आलेल्या ठिकाणी आपण मिळतो याचा मला आनंद आहे दुसरी एक गोष्ट आहे की हा आजचा कार्यक्रम औद्योगिक संघटनेनं या ठिकाणी आयोजित केला तो करत असताना आज या ठिकाणी ज्याचा उल्लेख केला गेला के ते के एकशे ऐंशीच्या जवळपास होते होते कारखाने आणि बारा हजार कामगार या ठिकाणी काम करतात खरं म्हणजे सगळं दुष्काळी भाग आज जेजूजी वाजल्याच्या नंतर वाहन असल्याच्या कानाप्यातून देऊ तिथे येतात ते किलो असतात आणि त्याचा आता जाणारा अभिमान असा सरळ नाही पण जेजुरीची दुसरी एक आहे पाण्याचं दुर्दृष्टिराल दुष्काळाचं सरकत पण तिसरी एक ही बाजू अशी आहे की या संकटात सुद्धा मात करण्याची धमक तिसऱ्या लोकांच्या मध्ये आहे आणि त्यासाठी काय फायदे ते कसे कुठेही काम करते छोटे छोटे व्यवसाय करतील मुंबईच्या मार्केटमध्ये आपण स्थान प्रस्थापित करते हे दिल्लीकरांचं आणि पुरंदरीकरांचं वैशिष्ट्य आहे एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या कोणत्या ए सी शाज वेळ घेतलं तर त्या एसी शाज वेळ रसवंती नावाचं एक दुकान असायचं आणि उसाचा चांगला रस त्या ठिकाणी मिळायचं आणि तो रसवंती चालवणारा घटक हा तथाच्या तालुक्याचा हा असायचा हे वैशिष्ट्य या तालुक्यात हे सांगतं की संकट आहे असं नाही पण त्याचा मात करण्याची हिंमत अमर सरळच्या वेळ आणि आजचा हा कार्यक्रम त्या संदर्भाचं महत्वाचा आहे आज तिरा सतपूर या ठिकाणी उभं केलं हजीब हजार दादासाहेब सोनरा यांच्या नावानं लालिम सर पोहोचून या ठिकाणी केलं आणि आम्हा सरळ्यांना या कार्यक्रमाला या ठिकाणी हिमत पाणी ही या भागातली महत्वाची गरज आहे त्याच्यामध्ये आणखीन काय करता येता याबद्दलची चर्चा जरून चाललं आपण काही निर्णय घेतले मला आठवत आहे मी कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेला या भागात आल्याच्या नंतर एकच मागणी असायची ते इच्छुक ते नारण्याचं धरण झालंच पाहिजे आणि असं वाटायचं आहे की एकदा नाजरं झालं की सुजा व सोफा शेवटी नाझरं झालं तर नाझरसुद्धा महिलाचीच पाणी नाझर ही सगळी जर भागू शकत नाही आणि महिला आणखीन काय करता येईल काय याचा विचार केला माझ्यातल्या राज्याची सूत्र असताना जाणारी शेसाई आणि त्याच्यामुळे आणखीन योजना या भागाच्यासाठी केली आपण नदीचं पाणी या ठिकाणी आणलं ठरवलेलं तर शहराचं खराब पाणी ते या ठिकाणी आणलं आणि काही ना काही ती शेती कशी याची काळजी घेते आणि इथल्या बहादेव शेतकऱ्यांनी पाणी कमी आहे पण कमी पाण्याची हलवा शेती या ठिकाणी कशी करता येईल याचा विचार केला आणि आज या साहित्याचं अधी हे भारताच्या बाहेर सुद्धा द्यायला लागलेले आहे आणि हे करतृत्व इथे सदून शेतकऱ्यांनी दाखवलं त्याचं आज अर्थ आहे संतच आहे पण सत्यता वास करण्याच्या मदतीची एक हिंमत या ठिकाणी आहे या सगळ्यांना आणखी एक महत्वाची झोन करण्याची आवश्यकता आहे आणि ती म्हणजे उर्ज धंद्याची झोन दोन कारखाने या ठिकाणी होते आज कल्याणी साहेबांनी एका कारखान्याची जबाबदारी घेतली आणि तीर्लस्कर पुचवण्याने सुद्धा एका महत्वाच्या कारखान्याची जबाबदारी आपल्याकड्या दिली थोड्या दिवसामध्ये या कारखानदारीचं योग्य विस्तारित स्वयं हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आज या ठिकाणी बारा हजार काम करतात पण किर्लोस्कर आणि कल्याणी यांची कारखानली झाल्याच्या नंतर अधिक लोकांना काम मिळेल आणि त्याही पेक्षा आज या ठिकाणी जिमामध्ये इथं वैशिष्ट्य आहे इथं कुणी तीर्स्कर नाही आहे इथं कुणी साचा विधला नाही आहे पण इथं कष्टानं उद्या आलेल्या सामान्य आणि मध्यम वर्गाचे उद्योजक आहेत आणि त्यांनी आज या ठिकाणी वस्तू काम करून दिले आहे ज्या दिवशी केलं असतं आणि कल्याणी यांची कारखान्या या ठिकाणी विस्तारित स्वरूपात येईल त्याला माझी खात्री आहे की इथल्या उद्योजकांना सुद्धा अधिक काम मिळेल आणि संस्थेचा विस्तार हा करण्याच्या मदतची गरज ही निश्चित करणं आज या ठिकाणी वागेल आज महाराष्ट्रामध्ये करखान्यादी वाढवण्याचा विचार हा हा अतिशय कायमचा विचार आहे एके एकेकाले फक्त कारखाने हे मुंबई आणि ठाण्यामध्ये होते यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि यशवंतराव चव्हाणांनी या सगळं हिंशी सिंचल औद्योगिक वारात उभं करण्याचा निर्णय घेतला मला असंच आहे की त्यांनी स्वतः जेआरजी चाचांना मोजून घेतलं आणि चा नला त्यांचा जो कारखाना आहे स्थिरचा त्याच्यामध्ये एक्सपान्शन करायचं होतं तर ते एक्सपान्शन महाराष्ट्रात करा आणि पुण्यात करा या प्रकारचा आग्रह यशवंतराव चव्हाणांनी केला ते त्याच्यामध्ये जाताना आणि त्याचा प्राण तात्यांनी शिल्ल्याची शिकायची आणि तेलटोसारख्या कारखाना आज शिथर झाला तेल तो हा नुसता तेल कारखाना नाही हजारो छोट्या उद्योगांना काम देणारा तो कारखाना आहे आणि त्याचा कलाव आणि हे औद्योगिक क्षेत्र महत्वाचं होऊन गेले अनेक लोकांनी सुद्धा नंतर त्या काळामध्ये लक्ष दाखल माझ्या घरी जाण्याची सूचना मी विचार हा केला की एके ठिकाणी कारखानदारी कारण वाढवणं हे खरं नाही त्याच्यातून सर्व प्रश्न येतात कामगारांचे प्रश्न येतात वेगळ्या चल येतात आणि अर्थानं जर वाढवायचे असेल तर एका ठिकाणी न करतात की विकंद स्वकामध्ये कशी करता येईल ही भूमिका माझ्या अधिकाऱ्यांच्या समोर मिळून आली आणि त्याच्यातून आम्ही काही निर्णय घेतले त्या निर्णयाचा एक भाग जेजुलेहा होता त्या निर्णयाचा भाग रांजंगा होता त्या निर्णयाचा भाग वि त्या निर्णयाचा भाग बारामची औद्योगिक वसाहत होती त्या निर्णयाचा एक भाग साखरचा औद्योगिक असाच होती त्या निर्णयाचा एक भाग नदीच्या पेकर गेल्यावर शिरोळ हे ठिकाण ठिकाणी दिसतं विकंदी स्वरूपामध्ये ही वाढ करण्याच्या दमची संकल्पना ही राबवली आणि त्यामुळं ही विस्तारीत कारखादारी आज पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूला उभी राहिलेली आहे हजारो लोकांना काम झालं आणि दुनियामध्ये इथं तयार झालेला वाघ हा निर्ग्यात होऊ शकतो आज इथल्या लहानशा औद्योगिक वर्षीमध्ये सुद्धा एका कंपनीचा भाग हा जगातील वादा जे दे स्वरा देशात जातो त्याचा अभिमान आपल्याला हे होऊ शकतं या ठिकाणी आणि हे त्याचं शिकवत आहे आणि त्याच्यामध्ये दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे ही कारखानदारी वाजे मग त्या कारखानदारीचं वैशिष्ट्य काय मला अनेक उद्योजक भेटतात आणि इथं कारखानदारी काढण्याच्या बद्दलची चर्चा करतात त्याच्यामध्ये एक गोष्ट कसा सांगतात की महाराष्ट्रामध्ये कारखानदारी काढणं याचा इथं कारखान्यात काम करणारा जो कामगार आहे ती महिला असेल ते तरुण असेल या सगळ्यांची फारकिर्ती उत्पादकता ही देशाच्या अन्य राज्याच्यापेक्षा अधिक आहे आणि औद्योगिक शांतता हि तर अधिक आहे आणि त्यामुळे हिचं उद्योग काढणं हे आम्हा सगळ्यांच्या हिताच आहे असं उद्योजक सांगतात अधिवेशनांचे हित आहे तेही वातावरण आपण कायम ठेवलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये पाण्याची आसळण आहे देशामध्ये आज चाळीस टक्के जमीन ही वागायची आहे काही राज्यामध्ये पंजाबसारख्या राज्यात तुम्ही गेला हरियाणासारख्या राज्यात गेला तिथं चौऱ्याण्णव टक्के जमीन ही कायमची वादलाईन वागायचं आहे आणि याच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये अठरा ते एकोणीस टक्के ही जमीन वागायचं आहे तर असं पाण्याची या ठिकाणी कमतरता आहे आणि त्यामुळे निवड शेतीवर अवलंबून राहणं ही गोष्ट महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं उद्याच नाही आणि त्या शेतीला उद्योगधंद्याचा जोर हा असण्याची आवश्यकता आहे आणि ती विस्तारित स्वरूपामध्ये कारखानदारी आपण चालू शकतो आणि कमी पाहण्यामध्ये कारखानदारी त्या ठिकाणी करू शकतो तर महाराष्ट्राचं चित्र हे आणखी चांगलं होईल आणि त्या रस्त्याने सगळ्यांना आज या ठिकाणी जायचं आहे आज मला या ठिकाणी यायला मला आपण तुमचा आनंद काहीतरी वेगळं आपण करतो आता तुमच्या एका तरुणीनं त्यांच्या इंडस्ट्रीची माहिती या ठिकाणी मी शाही परिस्थिती होती म्हणून हो माझ्याकडे जेव्हा मी देशातील शेती खातो होतं तेव्हा सगळं देशामध्ये मी शेत तळवाची कल्पना वाढली आणि शेत तळवाच्यासाठी अनुदान देण्याची भूमिका घेतली पण नंतर लक्षात आलं की शेत तलावामध्ये पाणी साचलं आणि नंतर ते जात व त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या कवर टाकायची गरज होती आणि ते प्लास्टिकचं कवर नि आज जेजुली होते आणि त्या प्लास्टिकच्या निवडामुळं त्या तलावाच्या पाण्यामध्ये वसत करण्याची जी कल्पना आहे ती त्या ठिकाणी यशस्वी होतं ते काम आज या ठिकाणी इथं तयारी करायला माझ्यामध्ये होऊ शकलं की एक अतिशय चांगल्या प्रकारची गोष्ट आहे आणि या पद्धतीनं अभ्यास जातो अनेक गोष्टी करत आहोत त्या करण्याच्यासाठी आपल्याला अनेक हे आहेत माझी खात्री आहे की त्यासाठी औद्योगिक गुंतवणूकीचं आणि उत्पादन वाढीला प्रोत्साहन द्यायचं हे वातावरण हे ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात की इन्व्हेस्टमेंट करायचे गुंतवणूक करण्याचं वातावरण हे इथे आपल्याला कायम ठेवायचं आहे की तुम्ही एखादी ठेवलं त्यामध्ये तेव्हा सगळ्यांना अंतत त्यांना हसून मी धन्यवाद देतो या ठिकाणी काम करण्याच्या म्हणजे महिलांची संख्या उंची आहे आणि त्या आपले कर्तृत्व या ठिकाणी दाखवतात आणि विश्वासता वाढायला त्यांच्याही हातभार ठिकाणी आहे त्यामुळे त्यांचंही अभिनंदन करतो निमंत्रित या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना केलं त्याबद्दल विरोधकांचे अंतर्कांनापासून आभार मानतो आणि या दोन्ही संस्थेचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी सांगतो अर्थात या ठिकाणी बोलत असताना डॉक्टर दत्तापांनी एक वेगळा कार्यक्रम मुलींच्या दृष्टीने हातामध्ये घेतला आणि तो कार्यक्रम काही हजार वडिनींना मुलींना ते राबवणार आहे ही औद्योगिक सेवा अत्यंत महत्वाची त्यांनी सांगितलं की याच्यात मी काही मदतची मी मदत काही केली नाही मी फक्त शब्द तातला माझे एक वैगमित्रे त्या माझ्या वैगमित्राचं नाव सायलस कुणावाला सायलस कुनावाला हे घेत असेल लोकांना माहिती नाही त्यांचे वडील यांचं फैलिशचं दुकान होतं त्यांचं आज जे तयार करतात त्याचं काही नव्हतं फैलिशचं दुकान होतं पण सायलस स्वतः माझ्याबरोबर कॉमर्स कॉलेजला असतात आणि त्यांच्या डोक्याची एक गोष्ट होती त्याला आवड होती भव्यामध्ये आणि त्याने भोजे खरेदी केली आणि भजा रेस कोर्चासाठी जे वापरायचे त्यामुळे त्यांच्या डोक्याचे कल्फन आले की भवज्याचं रक्त काढून त्यापासून ते आपण अभ्यास करू शकतो आणि खत त्याच्यावर त्यांनी व्याच घातलं आणि एक व्हॅक्सिन त्याचं तयार केलं आज त्यांचं व्हॅक्सिन जगात गेले जगामध्ये तुम्ही लक्षात घ्या जगामध्ये जी पाच मुलं जन्माला येतात त्या पाचमधील तीन मुलं सायद होवाला यांनी जे व्हॅक्सिन तयार केलं ते त्या ठिकाणी वापरायचं आणि हे एक जगामध्ये एकशे छप्पन देशामध्ये त्यांचं हे साधन त्यांचं हे वॅक्सिन जात आहे आणि त्याच वॅक्सिनचा एक भाग आज मिनींना एक विशिष्ट कामाच्यासाठी काळजी घेण्याच्यासाठी त्या वॅक्सिनचा डोस द्यायची गरज आहे त्याची आवश्यकता करण्याच्या नंतर डॉक्टर जातात आणि त्याचे सर्व सहकारी जे मेडिकल फील्डमध्ये काम करतात त्यांनी मी याच्या स्वच्छ आहे मी फक्त गुन्हावालांच्याकडे शब्द टाकला की काही हजार वॅक्सिन आवाला मोफत द्या आणि त्यांनी त्याचे आठ का दहा हजार व्यक्तींना त्या ठिकाणी वॅक्सिन देता येईल अशा प्रकारचं वॅक्सिन त्याच्याकडे दिलं आणि त्यामुळे हा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू झाला त्याबद्दल वैद्यकीय क्षेत्राच्या सगळ्या डॉक्टरांना धन्यवाद देतो आणि त्याहीपेक्षा ज्यांनी वॅक्सिन तयार केलं आणि वॅक्सिन मोफत दिलं तर पुना त्यांच्या कंपनीचे त्यांचे मी या ठिकाणी आभार करतो धन्यवाद आणि आपल्या सर्वांची सध्या घेतो जय हिंद जय धन्यवाद साहेब आपण